पण आहे म्हणून आम्ही तुमची जबाबदारी आमच्या खांद्यावर घेतली आहे की आम्ही सर्वांनी इतक्या दिवस तर तुम्हाला अडचण होती मी इकडे भुकलो म्हणून इकडे येताना सुद्धा बैजनाचे शिव्या श्राप घेऊन शिरूर तालुक्याच्या ओलाबाई समजावतात एका ज्याच्या नियत चाप असते त्याच्या सोबत नियती असते ज्या तुमच्या या धन्याने ज्या तुम्ही धन्या म्हणला जिथं दगड खाल्ली त्याच घराच्या पायरीचा दगड मला होता आलं याच्यासारखं भाग्य कुणासाठी मा माझी नियत जर साफ नसती तर या संत महात्म्याचा आशीर्वाद माझ्या पाठीमागा नसता आणि आज त्या ताटमाने तुमच्या समोर उभा की मान कधीच नसती हे आज आवर्जून मी या ठिकाणी सांगायला आलो आहे प्रतिष्ठा बाबा इथं आलो शब्द दिला गेस्ट हाऊस आता चार कोटी मिळाले रुपयाची कोटीची खुली आहे तस नाही कशासाठी केलं पण ही छोटी छोटी जी तीर्थस्थळ आहेत आमच्यासाठी ती तीर्थ रुपये छोटी छोटी तीर्थस्थळ सुद्धा विकसित झाले पाहिजे आणि ते विकास होताना त्याचा फायदा ह्या फक्त जणांना झाला पाहिजे एवढीच प्रामाणिक भावना मी सतीश्वर राडोर हे खरं मला आजच्या दिवशी या कार्यक्रमाला का यायचं नव्हतं नियम पुण्यतिथीच्या समाप्तीच्या कार्यक्रमाला मी आलो असेल कदाचित इथून पुढच्या काळात दरवर्षी पुण्यतिथीला येईल मला भाषण करायला लावू नका कारण अध्यात्माच्या व्यासपीठावर भाषण मी करावं एवढा मोठा मी नाही नक्कली कधी समजणार म्हणून आज सतीशला बोलताना सुद्धा हेच सांगितलं की आजच्या दिवशी कार्यक्रम नको कार्यक्रम अशा दिवशी की ज्या दिवशी बाबांच्या स्थळाचा विकास होतोय हे खंडूजी बाबांच्या भक्तांना ज्या वेळेस लक्षात येईल पुण्यतिथी मध्ये सगळे भक्त भाविक झाले जमा म्हणून आपण कार्यक्रम घ्यावा असं